समाजाच काय गड्या समाजाच काय?
खडकी कॅन्टोन्मेंट समोर बेमुदत उपोषण दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता. ठिकाण कॅन्टोन्मेंट कार्यालय खडकी. उपोषण करते अभिजित मनोज गडांकुश, सामाजिक कार्यकर्ते. मुख्य मागण्या: अनधिकृत मोबाईल टॉवरमुळे होणाऱ्या रेडिएशन विरोधात कारवाई, कॅन्टोन्मेंट हॉस्पिटलमधील गैरप्रकार आणि सिजर डिलिव्हरीसाठी दिल्या जाणाऱ्या मेमोची चौकशी, शाळांमध्ये संविधानिक शिक्षण प्रशिक्षण सुरू करणे, युवकांना रोजगार संधी उपलब्ध करून देणे, हातगाडी धारकांवरील अन्याय व अतिक्रमण थांबवणे, खडकी बाजारातील निलाव प्रकरणाचा निर्णय. एकच प्रश्न, टावर की पॉवर? संविधानिक मार्गाने सुरू होणारे हे उपोषण जनतेच्या हक्कासाठी.
समाज माऊली गड्या रडते धाय धाय. समाजाच काय गड्या समाजाच काय? समाजाच काय गड्या समाजाच काय?